अगं काय बायको, गावातले लोक नाव ठेवते, पार पाचा पाचा थुकते माझ्या तोंडावर. लोक म्हणते काय एवढा मोठा बिझनेसमॅन आणि खुशाल सायकलीवर आलाय साबण विकायला. अगं बायको, तुझं सगळं म्हणणे पटतंय मला. माझा जन्मच धंदा करण्यासाठी झालाय. मी आपल्या गावामध्ये ना सगळे धंदे केले. मी दूध विकलं, परत कपडे विकले, पाट विकले, गोदाडे विकल्या, सगळं विकलं. पण आपल्या गावातल्या लोकांना ना एक तर फुकट पाहिजे, नाही तर उधार पाहिजे.
हो, असं कसं म्हणता? एवढे वाईट आहेत आपल्या गावातली लोक.
अगं बायको, ते पैसे देत नाही. हे बघ, तू आहे ना, तुला कळन आपल्या गावामध्ये धंदा करणं किती अवघड आहे ते. धंदा करायचं जर ठरलं ना तर इथं नाही होणार आपला धंदा गावामध्ये, आपल्याला लांब कुठं तरी जावं लागेल.
मी काय म्हणते, तुम्ही जर मनावर घेतलं ना तर धंदा होणार म्हणजे होणारच. फक्त तुम्ही मनावर घ्या.
अगं बायको, काय मनावर घेती. बरं हे बघ, तुझं एवढंच म्हणणं आहे ना, तुला दाखवतो आपल्या गावामध्ये धंदा किती करणं किती अवघड आहे ते.
हा.
चल.
बरं, हा.
आपण आहे ना कालच होलसेल मधून आहे ना साबण आणलाय, त्या साबण विकू.
हा, चालते.
मग तुला बी कळेल की आपला नवरा खरंच काय सांगतोय आणि काय बोलतोय.
बरं.
मग तुला डेमो दिल्यावर तर कळेल का नाही?
हा हा हा.
चालतंय, चल. पण हे बघ, मी पायी पायी येणार नाही अजिबात.
मग?
मी गाडीवरून फिरणार.
हो, पण तुम्हाला गाडी कुठे येते?
अगं मग गाडी येत नसली म्हणून काय झालं, बिझनेसमॅन असं काय मग पायी पायी हिंडन काय?
मग गाडी येत नाही तुम्हाला?
एक काम कर, हेलिकॉप्टर मागव.
हेलिकॉप्टर?
हा.
हेलिकॉप्टरने कुठे धंदा करते तो? काय बोलताय?
पण मी पायी पायी नाही चालणार भाऊ, अजिबात नाही चालणार.
तुम्हाला पाय पाय नाही चालायचं ना?
नाही.
नका चालू, चला माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा चालते, चल. अगं काय बायको, तुला गाडी आण म्हणलं तर तू सायकल घेऊन आली. गावातले लोक आहे ना नाव ठेवते ग मला.
ओ, त्यात काय नाव ठेवायचं? तुम्ही मला काय म्हणले की पाय पाय नाही चालायचं, मग सायकल आणली, सायकलवर बसले ना तुम्ही आता. चला उगं.
अगं पण सायकल तरी नीट नाटकी आणायची ना, त्या सायकल चेन तरी आहे का सांग बरं?
ती कुठं चालवायची आपल्याला, हाताने ढकलत न्यायची फक्त.
अवघड आहे बुवा. बरं चल, आवाज दे चल.
मी काय आवाज देऊ? तुम्ही म्हटलं ना मला डेमो देणार आहे म्हणून, तुम्ही आवाज द्या चला.
म्हणजे आवाज पण मीच द्यायचा का?
हा, मग कसं कळणार लोकांना साबण विकायला आलोय आपण ते?
अवघड आहे बुवा.
चला द्या आवाज.
ए गोळ्या साबणवाले, ए गोळ्या साबणवाले.
जोरात द्या अजून.
अगं काय बायको, गावातले लोक नाव ठेवते, पार पाचा पाचा थुकते माझ्या तोंडावर. लोक म्हणते काय एवढा मोठा बिझनेसमॅन आणि खुशाल सायकलीवर आलाय साबण विकायला.
ओ, तुम्हाला धंदा करायचा का गावात रुबाब करायचा? काय बोलता, चला आपलं. चला पुकार आवाज द्या जरा, चला.
ए गोळ्या साबणवाले, अंगाचा साबण, कपड्याचा साबण.
काय गोळ्या, नवीन बिझनेस काय?
हा, साबण विकायचा.
साबणाचा होय?
हा.
कुठे साबण?
हे काय दाखवते तुला, हे बघ.
हो, कसे कसे साबण ते?
अंगाचा साबण आहे, कपड्याचा साबण आहे, घे तुला कोणता घ्यायचा तो घे.
आयला राव, मला अंगाचा पाहिजे होता रे साबण.
हो घे की मग.
ए पण काय इफेक्ट काय या साबणाचा?
इफेक्ट?
हा?
अरे लय भारी इफेक्ट आहे.
हा.
तू जर या साबणाने आंघोळ केली ना, तू असं एकदम गोरा गोरा देखना दिसशील. आणि एकदा का तू गोरा गोरा दिसायला लागला, ह्या पोरींची लाईन लागल तुझ्या माग.
होय.
पोरींना तू मागणं नाही घालायचं, पोरी तुला मागणं घालते.
हा. मला मागणं पुरी.
आणि हे बघ, एकदा का पोरींनी तुला मागणं घातलं तुझं लग्न झालंच म्हणून समजा.
हा. हा. काय म्हणतोस? आयला लयच भारी साबण आहे राव हे.
ए, अरे बंड्या, अरे पैसे तर दे.
हो पैशाचं जाऊ द्या, तो अंगाचा म्हणून कपड्याचा साबण घेऊन पळालाय.
हे बघ बायको, हे असे तर आपल्या गावातले लोक, कसा धंदा करायचा?
जाऊ द्या, तो बंड्या एक डोक्यात ठोय, पण सगळे थोडी तसे येत.
बर चालतंय चल.
मला सांगा, तुम्ही एवढी त्या साबणाची बढाई केली तर तेवढं होणार आहे का त्या साबणाने? काय पण सांगत बसले तुम्ही उग.
ए बायको, अगं धंदा केलाय मी, धंदा करायची माहिती मला आहे का तुला आहे? हा? असं जर बडाया नाही सांगितल्या तर आपलं एक बी साबण खापणार नाही, समजलं का?
हा असं म्हणताय का?
आपल्याच वस्तूला जर आपण नाव ठेवलं तर लोक कशाला घेतील मग? लोक म्हणते ना ही वस्तू खराब आहे म्हणून. चल तुला काही कळत नाही.
बघा तुमच्या आकाराने द्या आवाज, चला.
ए गोळ्या साबणवाले, ओ आजी साबण घेता का?
हम्म. फुकट देतो का?
ए बायको पळव पळव, पहिलं सायकल पळव इथून, पळव पळव पळव. साबणवाले.
अय थांबा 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 थांबा.
काय रे, काय थांबा थांबा, कशाला थांबवलं?
काय रे, कुठं निघाल तुम्ही?
साबण विकायला चाललोय.
साबण विकायला?
हा
ही तर माझी गल्ली आहे नी.
हा मग असू दे ना, गल्ली तुझी तर गाव माझं आहे ना.
मग गावात असला म्हणून काय झालं? अरे त्या गल्लीचा भाई आहे मी, माझ्या परमिशन शिवाय दुसरं कोण धंदा नाही करू शकत तिथं.
हा मग देतो ना तुला चोळी बांगडी देतो, हळद कुंकू देतो. बायको देऊन टाक.
ते कशाला?
अहो तो भाई म्हणत आहे, बाई नाही भाई.
बाई भाई भाई आई मला ऐकू आलं बाई.
हा भाई भाई कळालं का? चल दे, चल हप्ता दे.
ए देत नाही तुला हप्ता, जा पळ, कर काय करायचं ते. हे बघ हे गाव माझं आहे, माझ्या गावात तुझी गल्ली ती, तू हप्ता दिला पाहिजे मला.
काय करायचे म्हणजे?
चल दे चल.
अय तुझं गाव आहे ना, तिकडे गावात जाऊन धंदा कर, माझ्या आळीला यायचं नाही अजिबात.
ते मला येणार मी आणि धंदा करणार. तुला काय करायचंय ते कर, आणि तू किती मोठा भाई आहे ना मला सांगू नको. पळ अब खाली उतर, तुला बाजूला
मी तुम्हाला जाऊनच नसतोय देत. दाखवा, जाऊनच दाखवा माझ्या गल्लीत तुम्ही आणि धंदाच करून दाखवा.
बायको उतरव ग मला खाली, बघतो त्याच्याकडे.
अहो थांबा तुम्ही, थांबा.
काय करणार आहे तू उतरून?
तू सायकल सोडा, तुला सांगतोय मी जर का खाली उतरलो तर तुला दुमता तिमताच करीन इथं.
काय दुमता तिमता करणार?
हा
दाखव ना तू काय करणार आहे.
ओ थांबा थांबा तुषार भाऊजी थांबा तुम्ही.
काय?
मी काय म्हणते, आपण दुसरीकडे जाऊन विकू नको या आळीला जायला.
ए बायको तू थांब, याला आहे ना तसं कळणार नाही, याला माझा हिसकाच दाखवतो.
ए ए ए काय करणार आहे तू? काय करणार आहे?
ए तू हे बघ, तू अंगाला
अरे, थांबा थांबा थांबा.
काय करणार आहे? काय करणार तू?
अंगाला हात लावू नको सांगतो तुला.
मग इथून निघा.
नाही आम्ही चाललो, आम्ही चाललो.
हा अजिबात यायचं ना माझ्या धंदा करायला.
तू बायको तू थांब, याच्याकडे बघतोच.
काय मग हप्ता द्यायचं नाही वरून घुशाल, मग तू एकटा कमावणार आणि आम्ही बघणार होय.
बायको
जमणारच नाही असलं काय अजिबात.
अगं बायको, तुझ्यामुळे माघार घ्यावा लागत नाही तर आज आहे ना दुसऱ्याचा खटकाच मिटवला असता बघ.
हो, आपल्याला बिझनेस करायचा, वाद नाही घालायचा, भांडणं नाही करायची.
पाहिला golu dada, ओ golu dada, अहो सायकली बसून कुठे कुठे चालले?
काय रे करणे, ते धंदा चालू केलाय नवीन.
काय म्हणता, बिझनेस चालू केला का?
हा.
आयला मला गेला मग पार्टनरशिप मध्ये.
तुला कशाला, आम्ही आमच्या चालू केलं, तू नको येऊ.
ओ golu dada, अहो पहिला धंदा चालू केला, अहो, मला पार्टनरशिप मध्ये घेत होता आणि आता बायको आली तर मला नाही म्हणताय होय राव. अहो घ्या पार्टनरशिप मध्ये.
अरे करण्या, पहिली गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी. आता माझं लग्न झालंय म्हणून आम्ही फॅमिली बिझनेस चालू केलाय आता.
अहो, golu dada मी काय म्हणतोय, वहिनीला द्या हाकलून तुम्ही, आपण दोघं करू पार्टनरशिप मध्ये. वाटलं तर मी सायकल चालितो.
अरे तुझ्या वहिनीला तसं दाखवायचंय की आपल्या गावामध्ये धंदा करणं किती अवघड आहे.
ग बसा, वहिनी आली म्हणून मला पार्टनरशिप मध्ये घेत नाही तुम्ही राव.
अरे तसं काय नाही बाबा करण्या,
ग बसा, असंच आहे मला माहिती आहे. बरं तुम्ही घेताय का नाही मला पार्टनरशिप मध्ये?
नाही घेऊ शकत, नाही अजिबात नाही, नाही घेणार.
बरं 25% मग तुम्ही घेणार नाही मला? बरं काय आलंय तुम्ही बिझनेस मध्ये वापायला?
नाही, साबण आणले.
थांबा
दाखवा बरं वहिनी किती खपले.
दाखवतो की तुम्हाला. हा बघा.
आयला golu dada घेता का नाही मला?
अरे नाही बाबा करण्या. ए अरे पळाला पळाला, ए बायको धर त्याला, पळाला ते साबण घेऊन, बायको अडव त्याला.
ए करण्या,
ए करण्या, अरे यार
अहो काय कसले तुमचे मित्र आहेत, पार्टनरशिप मध्ये नाही घेत म्हणलं की आपली पिशवीच घेऊन पळाले. तर असं कुठं असतंय का?
हे बघ, हे असे आपल्या गावामध्ये कुणाला पार्टनरशिप द्यावा लागती, कुणाला हप्ता द्यावा लागतो, कुणी फुकट साबण मागत आहेत, कोण कोणतं घेऊनच पळून जाते. काय करायचं आता असं
चला पुढं बघू आता.
म्हणून तुला म्हणलं होतं आपल्या गावात धंदा करणं किती अवघड आहे. बघितलं ना आता, सांगतोय तुला वरडू वरडू तर ऐकतच नाही माझं. तू तू तुझाच घोडा हकलती.
होत असतंय.
ए
ए, थांबा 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 थांबा. तुम्ही दोघं नवरा बायको मिळून काय फ्रॉड करता काय? हा लोकाला गावात फसविता का काय? खोटं बोलता काय लोकाला? अरे गोळ्या, खोटं बोलून साब नाही की तो का अशा
ए काय फसवलं आणि काय फ्रॉड केला आम्ही दोघांनी?
काय फसवलं म्हणजे?
हा
अरे वा वा, मला अंगाची म्हणून कपड्याची साबण दिली. हा सगळं अंग म्हणजे माझं खजवायला लागलंय. मी तरी साबण घेऊन गेलो सरपंचाकडे. सरपंच म्हणले अरे ही कपड्याचा साबण आहे, तो अंगाला लावला काय? मी मला अंगाला लावलाय. अरे म्हणजे का बावळट बिवळट झाला का? लोक नाव ठेवायला लागले मला. असं फ्रॉड करतात का काय?
अरे
अरे गोरवाच्या नावाखाली काय म्हणजे कपड्याच्या साबणी काय लागलात? हा
अरे ठॉय बांड्या, तुला अंगाचा साबण दिला होता, तूच कपड्याचा साबण घेऊन पळाला आणि माझे पैसे बी नाही दिले, फुकटात घेऊन पळाला. भामटी असाले.
काय भामटाय का मी?
मग तू भामटाय मग.
भामटाय का? हा कोण म्हणलं मी भामटाय? अरे तू भामटाय.
अरे
अरे खोटं बोलून साबण ऐकायलाच गावात तू.
अरे पैसे दे न देताच घेऊन पळाला साबण तू.
ए माझं अंग खाजवायला लागलंय, ती मला काय सांगू नको.
अरे
मला ते दवाखान्यात जायचे, पैसे दे मला पटकेने.
काय देत नाही पैसे, जा पळ.
का देत नाही पैसे?
बायको सोड ग बायको,
देत नाही का? आणि तुला सांगायला लागलो मी तुला. हा
आव आरामात.
बघतो याच्याकडे.
हा उतर, हा उतर, हा उतरू दे, थांब. हा, काय काय तुझं काय काय तुझं काय तू मारतो का काय?
काय काय तुझ्या नाटक, तू काय मारतो काय मला? हा? मारतो तू? हा?
नाटक तुला उचलून ना काय मारतो? सोड. ए, त्यावेळी हात लावायचा नाही त्यावेळी.
मारतो का तू? हा?
हे बघ, हे बघ, म्हणजे त्याला सांगा
आय बंडा सर, आव
मारतो काय तुम्हाला? होय? हा?
माझ्या सोड, तू त्यावेळी सोड, सोड तू,
तुम्ही थांबा, तुम्ही ऐका.
काय माझं
आव ऐका तर तुम्ही, मी
सोड.
काय तू काय
काय
काय म्हणते.
मग काय रे, काय तुझं नाटक एवढे?
हा?
ए सरक बांड्या, एक तर
काय लुबाडलं आम्ही लोकांना आणि काय फसवलं?
अरे फ्रॉड करायला धडधड उघड्या डोळ्यांनी फ्रॉड करायला लागलात.
तुला साबण दिला होता व्यवस्थित, तूच घेऊन पळाला.
हा
बघ
ए बांड्या, एक तर फुकटात साबण घेतला, जाऊ ग तू, उगा नको
हा,
अरे फुकटात घेतला तरी काय हे काय म्हणजे द्यायचं ना मग अंगाचा.
वाघ घालू.
तू अजिबात काय बोलू नको, निघ चल, नाही तर तुला ना इथंच दुमता तिमता करीन.
ए ए जा बाबा.
मला मला पैसे द्या. बघतोस तुझ्याकडे.
काय बघतो रे तू माझ्याकडे? काय दम देतो काय मला?
ओ ओ थांबा थांबा थांबा.
हा? तू सोड बायको, सोड तू. याचं काय ऐकून घेऊ काय मी? हा ए इला.
बंद धंदा, बंद म्हणजे बंद.
काय म्हणली?
हे असे वाद होणार असतील, भांडणं होणार असतील ना, आपल्याला धंदाच नाही करायचा, बंद धंदा.
अगं बायको, हेच तर मी तुला आधी सांगत होतो, पण आहे ना तू ऐकतच नव्हती माझं. मी म्हणलं ना आपल्या गावामध्ये धंदा करणं आहे ना शक्यच नाही. बर चल जाऊ दे, चल आपलं घरी चल, भात कर, मस्त भात खाऊन झोपतो.
चला.